पुढच्या काळामध्ये येणाऱ्या जी ऑक्टोबर नंतरची जी विधानसभेची निवडणुकीनंतर कर्जत तालुक्यामध्ये ही हुकुमशाही संपणार आहे. या हुकुमशाहीला खऱ्या अर्थाने आळा घालण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करणार आहे. आणि जी जी आपल्या विचाराची घटक पक्ष असतील त्या घटक पक्षांना सोबत घेऊन खऱ्या अर्थाने जे आता हुकुमशाही चालले ती हुकुमशाही संतोष भाऊ आपण कुठेतरी थांबवणार आहोत. मागच्या 5 वर्षात जे झालं ते झालं असेल, परंतु हे 5 वर्ष आपल्या सर्वांची अस्तित्वाची लढाई आहे. ही सर्वांनी आपण येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये ही लढाई आपल्याला जिंकायची आहे, लढायची आहे आणि ती आपल्या कर्जत खालापूरच्या सर्वांगीण विकासासाठी जिंकायची आहे. यासाठी आपण सर्वजण कामाला लागणं गरजेचं आहे.
संदेश मी देण्यापेक्षा संदेश ही कर्जतची जनताच त्यांना देणार आहे. त्यामुळे मी शांतपणे ते सगळं पाहत आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कर्जत मतदारसंघाचा कशा पद्धतीने या सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघाचा मी आमदार झाल्यानंतर जो विकास या कर्जतच्या जनतेने पाहिलेला आहे, ती जनता काय विसरलेली नाही आणि विसरत नाही आहे. त्यामुळे जनतेला पूर्णपणे कल्पना आहे की विकास या 5 वर्षामध्ये आमदारांनी केलेला आहे, याच्यावर पूर्णपणे विश्वास त्यांचा आहे. त्यामुळे आता विरोधक असतील किंवा आमच्यातलीच आता जे काही या ठिकाणी महायुती आहे, महायुती असतानासुद्धा सत्तेचा मलिंदा त्या ठिकाणी खायचा आणि परत महायुतीच्या पाठीतच खंजीर खुपसण्यासाठी उभं राहायचं, ही अशी राजकीय रणनीती त्यांची सुरू आहे. परंतु आम्हाला त्याचा काहीही फरक पडत नाही, मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो, कारण जनता ही सुज्ञ आहे, जनतेला पूर्णपणे कल्पना आहे. आणि आपण आता पाहिलेलं आहे की आतापर्यंत ज्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या सगळ्या निवडणुकीमध्ये जनतेचा कौल हा महत्त्वाचा कौल म्हणून आपण सारेजण पाहता. त्यामुळे कर्जत मतदारसंघाच्या जनतेवर मी केलेल्या कामांवर माझा पूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे 2000 आगामी होऊ घातलेल्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने शिवसेनेचाच भगवा फडकणार, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही. धन्यवाद.